हा.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, मी आहे दीपाली आणि स्वागत आहे तुमचं दीपयोग 20 ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या आहे सकाळची वेळ आणि आम्ही गेलो होतो कृषी महोत्सव बघायला की तो नांदूर नाक्याला आहे. मी, संघमित्रा आणि संघमित्राचे बाबा.
कुठे गेले?
तिथे हँडमेड वस्तूही होत्या, परत शेतीशी रिलेटेड लागणाऱ्या महत्त्वाच्या वस्तूही होत्या, जसे बी बियाणे, खते किंवा सोलार पॅनल, असे म्हणजे घरगुती पण वस्तू होत्या, वायर्स किंवा ज्या वस्तू शेतीत म्हणजे आता तुम्ही जर बियाणे घेतलेत तर ते कसे प्रिझर्व करतात तेही होतं.
काय नाही कळत. शेतकरी तुम्ही, शेतकरी तुम्ही कसे काम
परत बनवलेलं गाईचं तूप, म्हशीचं तूप किंवा मध ऑर्गॅनिक पद्धतीने तेही होतं. तर मग आम्ही फक्त तूप आणि मध घेतलं, बस, जास्त काही घेतलं नाही आम्ही. आणि काही लाकडी वस्तू बनवलेल्या इतक्या सुंदर होत्या, तर खूप सुंदर वाटल्या त्या बघून, हाताने बनवलेल्या होत्या त्या.
ते सगळे शेतकरी लोक. गिरणी
इथं होती ही गिरणी.
गिरणी घे बाई, या गिरणी आपण पाहिल्याच नाही.
आम्ही ह्या गिरणीची प्राईस विचारली, म्हणजे बिझनेससाठी आपण यूज करू शकतो, तर ती होती 35,000ची.
चला.
म्हणजे वेगवेगळ्या कंपनीज होत्या, त्यांचे प्रोजेक्ट घेऊन ते तिथे बूथ असं केलेला होता. तर तो बघितला आम्ही. म्हणजे मी कृषी महोत्सव बघितलेला नव्हता, तर मग यांनी दाखवलं की अशा प्रकारचं असतो आणि कशा प्रकारे तुम्ही झाडं लावू शकता, तर ते याच्यासाठी खत कोणतं वापरू शकता ते होतं. जसं टॉर्च, हे बघा इथे टॉर्च आहे.
हम्म.
परत काही लोकांनी स्वतःचेही स्टॉल लावलेले होते, जसं लहान मुलांच्या खेळणी किंवा वस्तूंचे होते.
बॅटरीची प्राइस विचारायची होती ना. बॅटरीची प्राइस विचारायची होती.
परत ह्या कृषी महोत्सवाचा असा फायदा होता की जेणेकरून आपण जास्त चांगल्या पद्धतीने शेतीस उपयुक्त लागतात त्या साहित्य घेऊ शकतो, तोही चांगला फायदा होता. आणि भरपूर लांबून लांबून लोकही तिथे आलेली होती.
तेच.
परत औषधही होती ते भरपूर, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल लागलेले होते.
बा शेवग्याची.
मग हे बघा, हा इथे घेवडा आहे, तर त्या घेवड्याचं खूप सुंदर त्यांनी असं त्या जाळीत लावलेलं होतं, खूप सुंदर दिसत होतं.
हा.
म्हणजे त्यांनी काहीतरी युनिक केलं होतं की ते पाठीमागं भाज्या सजवून ठेवलेल्या होत्या.
ही मशीन कसली आहे?
हे हा होता ट्रॅक, नाही, ही गव्हाची मशीन होती, त्यांचा प्रोजेक्ट होतं ते.
गव्हाची? ह्या बाई इथं डेमो दाखवता येते.
आणि तेही बरंच सुंदर होतं. जे लोक घेतात, शेती करतात, तर त्यांना चालून जातं. म्हणजे आम्ही पण शेतकरी, पण आम्ही नाही करत शेती.
चला. Solar panel. करायचं.
इकडून जाऊया ना मग मागून. काय आहे हे? हे काय आहे? टिफिन. ओ, इकडे या ना 2 मिनिट. लस्सी बिस्सी लस्सी बिस्सी. तूप आहे ना, 80 रुपये 100 ml, 100 ml 80 रुपये पावशेर. घ्यायचं का? इकडे या. इथं काहीतरी हे हाताने बनवलेल्या.
यहाँ से अमूल पाणी.
यो यो.
अरे हो, ते बघ, पण हे पण तेच आहे ना.
काय प्राइस आहे त्याची यो योची?
नाही, प्राइस
आणि हे किचन आहे का?
किती घे रे सामान?
किचन घेऊ एक. हे बा, याची काय प्राइस आहे? का का घेऊ का? 30 रुपीज. बाई, घेऊ का? बाई, कोणतं घेऊ सांगा, सांग ना मला.
मग ते खेळायच्या हिशोबाने, त्या पोराच्या हिशोबाने ते ना
हे बघ, हा पण आहे.
दोघांचे ना?
हे बघ माऊचं. एक घेऊ का हो एक? कुठला कलर कलर सांगा बाई.
पाणी कहाँ से डालने का? यहाँ से, यहाँ से है ना?
हा? हे घेऊ, घेते ना 30 रुपीज.
कॅमेरा चालू.
हे घेते मी. हा एक कोणता म्हणते?
आपण त्या बाईच्या घरून किती आणले होते?
माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.